बर्गर हे सगळ्यांनाच आवडतं, लहानांपासून मोठे सगळे आवडीने हे बर्गर खातात. परंतु हेच बर्गर इतकं महागडं आहे की अजिबात आपल्या खिशाला परवडणारं नसतं. त्यासाठी आपण एकदम सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी असं बर्गर तयार करणार आहोत. ती व्हेजिटेबल टिक्की बनवून एकदम मस्त अशी टिक्की तयार होते. घरगुती साहित्यामध्ये ही टिक्की बनवून आपण खूपच छान असं बर्गर तयार करणार आहोत. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, झटपट तयार होतं. बाहेरून बर्गर आणून खाण्यापेक्षा घरीच अशा प्रकारचं बर्गर नक्की बनवून बघा. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सहा बटाटे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे बटाटे आहेत. त्यासाठी वाटाणा शेंगा आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत. दोन्ही आपल्याला एका कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. ही व्हेज टिक्की जी आहे ती खूपच मस्त अशी तयार होते, खूपच टेस्टी लागते. नक्की बनवून बघा. फक्त टिक्की जरी बनवली तरीसुद्धा खूपच मस्त लागते ती. त्यानंतर आपण बटाटे आणि वाटाणा शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर इथे एक वाटी भरून मी पोहे घेतलेले. त्यानंतर इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. दोन मीडियम साईजचे कांदे आणि काही बीन्सच्या ज्या शेंगा असतात फरसबी त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्या बारीक वाटून घ्यायचे आहे. थोडेसे जाडसरमधून, जास्त बारीकही करू नका पावडर. तर अशा प्रकारे जाडसर ठेवायचे, आपल्या टिक्की तळण्यासाठी ते कामं येणार आहेत. त्यानंतर इथे वाटाणा शिजून बघू शकता, एकदम मऊसूत वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. बटाटे देखील शिजलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. तर जिरे मी एकदम कमी टाकलेले आहे, एकदम अर्धा चमचा. त्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट मी घरीच बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपण टिक्की बनवत आहोत. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची टिक्की तयार होते. मुलं ही आवडीने खातील. ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. जे मुलं खात नाही त्या भाज्या यामध्ये ॲड करून छान अशी टिक्की, चविष्ट टिक्की बनवू शकता. टिक्कीमध्ये अजिबात कळत नाही की कोणत्या भाज्या घातलेल्या आहेत, त्या टेस्टमुळे मुलं आवडीने खातील. तर आता इथे आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आहे, जास्त परतायची नाही, फक्त कच्चेपणा आपला घालवायचा आहे. त्यामुळे थोडासा कच्चेपणा निघून गेला की लगेच आपल्याला यामध्ये चिरून घेतलेला बारीक कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा इथे मी जास्त बारीक देखील कट केलेला नाही, बघू शकता. आता हा कांदा देखील आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्याय म्हणजेच परतून घ्यायचा आहे. जास्त रंगही बदलायचा नाही कांद्याचा, थोडासा मऊ व्हायला लागला की लगेच आपल्याला पुढची कृती करून घ्यायची आहे. तर ही टिक्की खूपच चविष्ट बनते, खूप मस्त बनते. यामध्ये ज्या आवडतील त्या भाज्या घालू शकता, जसं की कोबी घालू शकता, फ्लावरही घालू शकता, गाजरसुद्धा घालू शकता. त्यानंतर कांदा थोडासा मऊ पडलेला आहे, त्यामध्ये लगेच फरसबी टाकून घेतलेली आहे. आता ही फरसबी म्हणजे बीन्स आपल्या यामध्ये थोडंसं शिजून घ्यायचं आहे तेलामध्येच. अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाही, तेलामध्ये छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता इथे कमी गॅस ठेवायचा आहे आणि कांदा आणि फरसबी आपल्याला शिजवून घ्यायची आहे कमी गॅसवरती. यावरती एक प्लेट ठेवलेली आहे झाकण मी. त्यानंतर झाकण काढून बघितलं, छान अशा शेंगा आपल्या इथे शिजलेल्या आहेत बऱ्यापैकी.
आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसतील किंवा ब्रेड ऐनवेळी आपल्याकडे अवेलेबल नसतात, परंतु पोहे आपल्या घरामध्ये असतातच. त्या पोह्यांचा थोडासा चुरा करायचा मिक्सरमध्ये आणि ते आपल्याला टिक्की तळण्यासाठी कामं येतात. त्याने सुद्धा टिक्की खूपच मस्त तयार होतात. त्यानंतर इथे मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. पोह्यांची सुद्धा टिक्की खूपच छान लागते, नक्की बनवून बघा अशा प्रकार. त्यानंतर मी इथे दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या, त्या देखील यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता जे बटाटे आपण उकडून घेतलेले होते ते यामध्ये अशा प्रकारे चुरगळून थोडेसे मॅश करून घालायचे आहेत हातानेच, किंवा तुम्ही किसूनही घालू शकता. तर सगळे बटाटे मी अशा प्रकारे यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे आपल्या टिक्कीला जे आहे ते बाइंडिंग छान येतं, एकदम मस्त अशी टिक्की तयार होते. तर आता बटाटे टाकून झालेले आहे. बटाटे थोड्या वेळ यामध्ये मिक्स करायचे. त्यानंतर शिजवून घेतलेला वाटाणा देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मॅशरने आपल्याला हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे. बटाटा आणि वाटाणा छान असा मऊसूत शिजलेला आहे. तर ही टिक्की खूपच चविष्ट बनते, कोणी म्हणणारसुद्धा नाही की आपण घरी बनवलेली आहे. खूपच चविष्ट अशी बनते, नक्की बनवून बघा तुम्ही. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. त्यानंतर इथे मी लाकडी मॅशर घेतलेला आहे. वाटाणा आणि बटाटा जो आहे तो छान असा मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे जे बीन्स आणि सगळ्याच भाज्या मॅशरने छान अशा बारीक होतील, जास्त बारीकसुद्धा राहत नाही. तर अशा प्रकारचं आपल्याला हे मिश्रण जे असतं ते हवं आहे, कारण जास्त बारीकसुद्धा नसतं टिक्कीमध्ये. तर आता हे एका साईडला लोटायचं आणि ते आपल्याला थोडेसे मसाले तेलामध्ये आता तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण टिक्कीमध्ये मिक्स करणार आहोत या मिश्रणामध्ये. मी इथे एक चमचा भरून तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. थोडीशी हळद टाकून घेतली, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी थोडासा कांदा लसूण मसाला देखील टाकून घेतलेला आहे आणि थोडासा चाट मसाला देखील टाकून घ्यायचा आहे. असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी पण चालेल. तर इथे चाट मसाला टाकून घेतला. आता हे आपल्या तेलामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं. थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. अजून तेल थोडंसं वाढवलेलं आहे अर्धा चमचा मी. त्यानंतर पुन्हा मिक्स केले मसाले आणि यामध्ये टिक्कीचं मिश्रण जे आहे ते मिक्स केलेलं आहे. आता आपल्या यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. किती सोपी पद्धत आहे टिक्की बनवण्याची, खूपच मस्त ही टिक्की तयार होते. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे परतून झाल्यावरती थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता छान असं मसाल्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे टिक्कीला रंगही छान येईल आणि स्वादही छान येईल.
तर बघू शकता मस्त असं मिक्स झालेलं आहे. खूपच छान असा घरभर सुगंध सुटलेला आहे या टिक्कीचा. एकदम मस्त टिक्कीचं हे मिश्रण आपलं इथं पूर्णतः रेडी झालेलं आहे. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे या टिक्कीच्या मिश्रणाला. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. तर असं सुद्धा चपातीसोबतसुद्धा छान लागतं, खूपच मस्त आहे. एकदम छान असे आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता थंड करण्यासाठी प्लेटमध्ये ठेवूयात. तोपर्यंत आपण जी हिरवी चटणी असते तीच तयार करून घेऊयात. इथे मूठभर पुदिना, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ते वाटण अशा प्रकारे म्हणजे आपली इथे चटणी तयार झालेली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण टिक्कीसाठी जी स्लरी बनवणार आहोत त्यासाठी इथे मी दोन तीन चमचे मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपलं असं घट्टसर म पीठ कालवून घ्यायचं. हे पीठ जे आहे थोडंसं पातळमधून ठेवायचं आहे. तर ते अशा प्रकारे बघू शकता. त्या ही जी स्लरी आहे ती मी मैद्याची बनवलेली आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर असेल तर त्याची तुम्ही बनवू शकता. आता आपण लगेच टिक्की बनवायला सुरुवात करूयात. इथे पोह्यांचा चुरा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे ब्रेड असेल तर नक्कीच त्याचा चुरा घेऊ शकतात, म्हणजेच ब्रेड क्रम्स घेऊ शकतात. त्यानंतर हे मिश्रण जे आहे टिक्कीचं थंड झालेलं आहे, त्याचा अशा प्रकारे गोल गोळा करून घ्यायचा आहे आणि टिक्कीचा आकार देऊन मस्त असं चपटा करायचा आहे. सगळीकडनं गोल करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हातावरतीच करायचा आहे. बघू शकता किती छान असा आकार आलेला आहे, मस्त गोल गरगरीत. त्यानंतर जी मैद्याची स्लरी बनवून घेतलेली आहे ती सुद्धा इथे तयार झालेली आहे. ती आता यावरती थोडीशी चमच्याने टाकून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे पात्र जर मोठं असेल तर तुम्ही डायरेक्ट यामध्ये बुडून घेऊ शकता. तर इथे मी छोटी प्लेट घे वाटी घेतलेली असल्यामुळे त्यावरतीच मी आता चमच्याने टाकून घेणार आहे. तर खूपच मस्त ही टिक्की तयार झाली आहे. बघू शकता किती छान अशी दिसत आहे. थोडीशी स्लरी मी मैद्याची वरती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्याही साईडने आपल्याला ही बुडवून घ्यायची आहे यामध्ये, किंवा तुम्ही चमच्याने टाकू शकता. तर आता पूर्णपणे ओली करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ते पोह्यांचा जो क्रम्स आहे त्यावरती छान अशी घोळून घ्यायची आहे. त्यामुळे टिक्की एकदम मस्त खुसखुशीत कुरकुरीत तयार होते. तर बघू शकता आता ह्या पोह्यांच्या क्रम्समध्ये आपण याला बुडवून घेऊयात. अशा प्रकारे सगळ्या बाजूने पोह्यांचा क्रम्स याला लावून घ्यायचा आहे. तर आता एक टिक्की ते बनवून तयार झालेली आहे. मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे कढाईमध्ये. दुसरीही आपण टिक्की ते बनवून घेऊयात. अशाच प्रकारे गोळा घ्यायचा, अशा प्रकारे गोल आकार द्यायचा आणि चपटा करून घ्यायचा. त्यानंतर हाताने वाकडा तिकडा असेल तर थोडासा गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर यावरती स्लरी टाकून घ्यायची आणि पोह्यांच्या क्रम्समध्ये बुडवून घ्यायची आहे. तर इथे दोन्ही टिक्क्या मी इथे तयार करून ठेवलेल्या आहेत. आता तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे तेल एकदम कमी घ्यायचं आहे, कारण आपण टिक्की टाकल्यावरती जो क्रम्स असतो तो तेलामध्ये पांगतो, त्यामुळे तेलाचं प्रमाण इथे कमी घ्यायचं, म्हणजे सगळं तेल आपल्या टिक्क्यांसाठी लागेल इतपत. तर बघू शकता एक एक टिक्की इथे तळून घेणार आहे. कढाई मोठी असेल तर तुम्ही दोन दोन तीन तीन टिक्के टाकू शकता. तर इथे अशा प्रकारे आलटून पलटून दोन्ही साईडने आपल्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे पोहे असल्यामुळे टिक्कीचा रंग जो आहे तो जास्त ब्राऊन होणार नाही.
ब्रेडचा क्रम्स असेल तर एकदमच ब्राऊन होतो. तर बघू शकता कमी गॅस ठेवून आपल्या ही टिक्की जी आहे छान अशी तळून घ्यायची आहेत. बघू शकता मस्त आपली इथे टिक्की बनवून तयार झालेली आहे, एकदम कुरकुरीत ही टिक्की झालेली आहे. तर सगळ्या टिक्क्या मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. त्यानंतर इथे बर्गरचे मी बन घेतलेले आहे, त्या बनमध्ये हे मस्त आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळ्या टिक्क्या मी अशा प्रकारे घेतलेल्या आहेत बनवून, मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत एकदमच. त्यानंतर इथे बन घ्यायची, बनला आपण आता व्हेज मायोनीज जे भेटतं बर्गरचंच असतं ते, ते घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी चटणीसुद्धा एका बनच्या वरच्या भागाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या भागाला जे आहे ते आपल्याला इथे मायोनीज लावून घ्यायचं आहे. तर इथे मी एकदम छोटा पॅक घेतलेला आहे. हा पॅक जो आहे अगदी पन्नास रुपयामध्येच भेटतो, त्यामुळे एकदम छान असं बर्गर आपले इथे बनतं घरगुती पद्धतीने. तर आता इथे मी मायोनीज लावून घेतलेलं आहे, चमच्याच्या सहाय्याने बनवरती छान असं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती दोन तीन डॉट जे आहेत आपण केचप टाकणार आहोत. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. इथे मी नंतर घेणार आहे वरून, परंतु दोन तीन ड्रॉप टाकलेले आहे यावरती. त्यानंतर आपल्या यामध्ये भाज्याही टाकून घ्यायच्या आहेत. तर भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता, जसं की कांदा, टोमॅटो. आता जी टिक्की आहे ती ठेवून घेत. त्यानंतर इथे एक टोमॅटोची स्लाइस ठेवली आहे, त्यावरती खिरा ठेवलेला आहे आणि कांदाही ठेवायचा. आता यावरती तुम्ही चीजची स्लाइस ठेवू शकता किंवा मग चीज असेल तर ते किसूनही तुम्ही यावरती घालू शकता. तर मी अशा प्रकारे चीज थोडंसं तोडून घेतलेलं आहे चाकूच्या सहाय्याने आणि ते अशाच प्रकारे ठेवून दिलेलं आहे, कारण आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर किसूनही टाकू शकता किंवा स्लाइस असेल तेही टाकू शकता. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. त्यावरती हे बर्गर जे आहे एक दोन तीन मिनटं भाजून घेतलेलं आहे दोन्ही साईडने. बघू शकता भाजून तयार झाले आहे दोन्ही आपले इथे बर्गर. एकदमच मस्त असे बर्गर झाले आहेत, टेस्टला अप्रतिम आहेत. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे बर्गर बनवण्याची. किती मस्त दिसत आहे, एकदम छान असे झालेले आहेत चवीला. बाहेर म्हटलं तर दोनशे ते अडीचशे रुपयाला एक बर्गर भेटतं, इथे आपण शंभर रुपयामध्ये चार ते पाच बर्गर तयार करू शकतो. बघू शकता एकदम छान असं बर्गर झालेलं आहे. चला तर आपण याला कटही करूयात. तर आता चाकूच्या सहाय्याने मी दोन भागामध्ये कट केलेला आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर कसे वाटले तुम्हाला ही बर्गरची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने घरगुती बर्गर नक्की बनवून बघा, एकदम मस्त असं टेस्टी बर्गर तयार झालेला आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.